नमस्कार मंडळी, हनुमान जयंती ही भगवान हनुमान यांचा जन्मदिन मानला जातो आणि भारतात विशेषतः हिंदू धर्मियांमध्ये मोठ्या श्रद्धेने साजरी केली जाते. तर आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या पूर्ण हनुमानची घरच्या घरी पूजा कशी करायची त्याची पण आपण माहिती सांगूया. तर महाराष्ट्रामध्ये हे चैत्र पौर्णिमेला साजरी करतात, तर काही ठिकाणी दत्त जयंतीप्रमाणे म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये साजरी करतात. तर हनुमान जयंती कशी साजरी करतात? नंबर 1, सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध होणे. नंबर 2, हनुमान मंदिरात जाणे किंवा घरी पूजा करणे. तिसरं, हनुमानाची प्रतिमा किंवा मूर्तीला तेल, सिंदूर, हार अर्पण करणे. 4, प्रसाद म्हणून केळी, गूळ, चणे, बोरे आणि नारळ अर्पण करणे. 5, हनुमान चालीसा, बजरंग बाण, सुंदरकांड यांचे पठण करणे. नंबर 6, राम नाम जप करणे, श्रीराम जय राम जय जय राम. तसेच नंबर 7, संध्याकाळी आरती आणि दीपदान करणे. हनुमान पूजेचे मंत्र. नंबर 1, हनुमान गायत्री मंत्र. ओम आंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात. नंबर 2, हनुमान बीज मंत्र. ओम ऐं ह्रीं हनुमंते श्रीरामदूताय नमः. नंबर 3, हनुमान अष्टक आणि हनुमान चालीसा हेही या दिवशी वाचले जातात. विशेष गोष्टी म्हणजेच या दिवशी उपवासही केला जातो आणि रात्री हनुमानाचे भजन कीर्तन ही चालते आणि काही ठिकाणी शोभायात्राही काढतात, म्हणजेच मिरवणूकही निघते भगवान हनुमानाची, जसे श्रीरामाची निघते तसेच. आणि आता जर तुम्हाला घरच्या घरी पूजा करायची असल्यास मी तशी संपूर्ण पूजाविधीही सांगू शकते. त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.